निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
अहो तुमचा फोन स्विच ऑफच लागत होता, म्हटलं चालू असतील ना अनुभव रविवारी.
हां, रविवारी चालू असतात दिवसभर.
हा, म्हणजे बिझी सांगत होता, बिझी फोन नंतर.
हां, ते अनुभव चालू असले की मग येत आहे.
हा, अ, सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
हो, हो, तुम्हाला पण ताई.
<laughs> हो, अहो काय झालं, मी स्वामी सेवेत आली त्या दिवशी सांगत होते, पण तुम्हाला अमेरिकेहून फोन यायचा होता ना बहुतेक, ते येत होत असेल ना, तुम्ही कट केला मला.
हो, हो, बरोबर. हां, हां. हो, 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 हो.
हा, म्हणजे काय झालंय, मी ह्या आता अनुभव सांगते.
हां, हां, सांगा.
अनुभव म्हणजे काय झालं, मी ह्या डिसेंबर पासून स्वामी सेवेत आले ना, युट्यूबवरच तुमचं पाहून.
अच्छा.
हा, मग अ, काय म्हणजे मी गुरुवार केलेले एका इच्छेसाठी, मग ती काही इच्छा माझी पूर्ण, म्हणजे मला स्वामींनी त्याच्यात बहुत भरपूर अशी प्रचिती दिली.
हां, हां, हां.
पण काय झालं, ती इच्छा माझी पूर्ण झाली नाही.
अरे वाह!
पण मग माझे ते गुरुवार व्हायच्या अगोदरच म्हणजे माझ्या स्वप्नात पहाटेचं स्वप्न पडलं ना, त्याच्यामध्ये स्वामी स्वामींनी येऊन म्हणजे असं स्त्रीचं रूप घेऊन, देवीचं रूप घेऊन येऊन सांगितलं की अ म्हणजे तुझी जी इच्छा आहे ना ती पूर्ण होणार, पण त्याला वेळ लागणार, आत्ता लगेच होणार नाही.
हां. वाह! हां. ओह! बघा.
हा, आणि म्हणजे मी रडत होते त्यांच्या पुढं असं स्वप्नामध्ये, आणि ती असं भरपूर रांग होती मोठी त्या मंदिरात.
आई गं. हं, हं, हं.
हा, आणि त्या ती काय म्हणे, अ म्हणजे देवीच्या रूपात ते आलेले, ते म्हणे की तुम्ही बाजूला माझ्या पुढं पाच सात नंबर होते, तुम्ही बाजूला सरा आधी, म्हणजे माझं घेऊ द्या, माझं काय ते बघू द्या.
हं. ओह!
आणि हो ताई, आणि मग ते म्हटले की म्हणजे आता इच्छा होणार, मी भरपूर रडले ना तेव्हा, मग ते म्हटले की इच्छा तुझी ती पूर्ण होणार आहे, पण इतक्या लवकर नाही, त्याला जरा वेळ लागेल.
अरे वाह! हं.
मग मी ती सोडून दिलं.
हां, हां.
म्हणजे भरपूर असं फुलं दिव्यामध्ये असं वेगवेगळ्या प्रकारची फुलं होतात तयार, परत काय असं फोटो आहे, मूर्ती आहे.
हां.
रोज मी ताई तेव्हापासून मी आता एक महिना म्हणजे अगोदरच मी त्यांचं सगळं करत होते स्वामींची सेवा, पण आता काय ना ती रोज सांगितलंय ना अभिषेक वगैरे रोज घातला तर चालतं दुधानं साखरेनं.
हं. हां. हो, हो, हो.
हा, मग ती मी रोज घालते आता अभिषेक बघा.
हं. अरे वाह!
हो, आणि काय झालं महत्वाचं म्हणजे त्या दिवशी मी तुम्हाला ज्या दिवशी फोन केला ना अगोदर अमेरिकेहून तुमचा फोन यायचा होता तुम्हाला, त्या दिवशी माझ्या मुलाच्या कानातलं म्हणजे हरवलेलं सकाळी.
हो, हो, हो. अरे!
हा आणि मग मी नुसतं बोलता बोलता म्हटलं म्हणजे तो इथंच फिरत होता आमच्या घरात आणि अंगणात.
हां.
इथं तिथं मी शोध शोध शोधलं पण नाही. मग मग घरचे ओरडतील ना मग अशी ती भीती होती मला. आणि मग म्हटलं आता मी फक्त स्वामींना मनात म्हटलं की स्वामी माझं माझ्या बाळाचं कानातलं जे पडलं ते म्हणजे माझी जर तुमची भक्ती म्हणजे माझी भक्ती तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर काहीतरी करा, पण ती मला सापडू द्या सापडू द्या म्हटलं.
हं. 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 <chuckles>
आणि मी तुम्हाला प्रकट दिन जवळ येतोय म्हटलं, मी तुमच्या प्रकट दिना दिवशी एकशे आठ मुजरा तुम्हाला घालीन.
बापरे!
आणि मग तीन तास गेले त्याच्यानंतर मी शोध शोध शोधलं तर सापडलं नाही.
हं.
नंतर मी अचानकच म्हणजे माझे पती म्हटले की नीट म्हणजे असं शोधना नीट शोधना. मग परत मी शोधलं शोधलं नाही आणि अचानकच येत होतं तर तिथंच सापडलं घराच्या अंगणात.
अय्या! बघा.
हो आणि मग माझा एक मुलगा, दोन मुलं आहेत मला. मग मोठा मुलगा म्हटला की आता मम्मी तू बोलली आहेस खरं स्वामी ना ते एकशे आठ मुजरा घालेन, पण तुला एकशे आठ एवढं जमणार आहेत?
हं. <chuckles> हं.
म्हटलं अरे ती छोटी तर सेवा आहे म्हटलं, मी रोज घालते म्हटलं सकाळ संध्याकाळ मुजरा, मग एकशे आठ म्हणजे काय आहे म्हटलं.
हां. हां, हां. बरोबर आहे.
हा मग त्याला काय तेव्हा म्हटलं घालायला येईल एकशे आठ, पण मी असं म्हणजे सहजच बोलले आणि ते सहजच झाला.
नॅचरली आपोआप निघून जातं ते तोंडातनं खरं आहे.
म्हटलं जरा हा आणि मी म्हटलं सहजच तुमचा नंबर होता. मग म्हण दुसरे एका वटवृक्ष स्वामी माय म्हणून एक चॅनल आहे, त्याच्यावरती एक माझा अनुभव शेअर केला होता.
हं.
आणि हा आता तुमचा नंबर भेटल्यानंतर ह्याच्यावर लागतोय का बघितलं तर त्या दिवशी लागला होता.
हां. हो. <chuckles> हं.
<laughs> हो तुमच्या हे पण छान असतात अनुभव वगैरे सांगता ना चॅनलवरच.
हो, हो, हो. खूपच सुंदर असतात आपल्या चॅनलला अनुभव आणि अगदी सत्य घटना आहेत.
हो ताई. हो सत्य.
म्हणजे
आणि अ, ते असं लोक बोलतच ना म्हणजे तारक मंत्र वगैरे म्हणतात, मी अकरा वेळा रोज तारक मंत्र म्हणते. परत तीन अध्याय आहेत ना स्वामी सारामृतचे, ते वाचायचं.
हं, हं. हो, हो, हो.
एक दोन तीन माळी, जास्त अकरा माळी काही रोज होत नाही मला, छोटी मुलं आहेत ना दोन, त्याच्यामुळे पण दोन तीन माळी होतात.
बरोबर. हो, हो, हो.
आणि मग तेव्हा का नाही.
हां, जेवढं होतं तेवढं शुद्ध मनाने करायचं.
हो ताई. आणि म्हणजे आपण काही जे नैवेद्य वगैरे काय करू ना तो आपण असं म्हणजे मी भरवते जाते असं देवापुढे हे असं म्हणजे सारखं चालू असतं.
हं. अरे वाह! स्वामींना भरवता डायरेक्ट?
हो हो ताई. ते आपल्याला एक स्वामी ओम म्हणून चॅनल आहे की बघा, त्याच्यावर ती पण नाही का त्या ताई बड्डे ही काय असेल तेव्हा नाहीत का केक वगैरे चारतात ना.
अरे वाह! हां. हां, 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 हां.
हा मग ते जर बघितलं होतं ना मी मोबाईलला, मग म्हटलं जाऊ दे आपण पण सगळं एवढे लोक करतात म्हटलं आपण थोडं तरी.
हां, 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 हां. करायचं बरोबर आहे.
हो ताई.
नाही खूप छान ताई मी शेअर करते. तुम्हाला नाव सांगायचंय?
हो हो चालेल. हो सांगते की विद्या घोरपडे.
कुठून बोलताय ताई?
हा सांगली, सांगली आटपाडी तालुका.
अरे वाह!
हो ताई.
नाही खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हो ताई तुमच्याशी बोलून खूप म्हणजे नवीन वर्षातच आज तुम्ही कॉल केला ना, खूप आनंद झाला ताई.
<chuckles> <chuckles> आज करतेच आहे मी.
हो
जेवढ्यांचे मिस कॉल आहेत ना त्यांना करते. श्री स्वामी समर्थ ताई हां.
हो हो. श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.